नानाभाऊ माळी, पाळधी येथील सर्पमित्र. मला साप पकडण्याविषयी माझ्या मनाला एक ओढ लागली. ती ओढ अशी लागली की साप हा सुद्धा आपल्याप्रमाणे एक जीव आहे आणि अगोदर पूर्वीच्या काळी लोक सापाला एक आपला शत्रू मानून त्याची विनाकारण त्याची हत्या करत होते. त्यामुळे माझ्या मनाला कुठेतरी त्या वेदना जाणवल्या आणि त्यातूनच सर्पमित्र होण्याची मला आवड निर्माण झाली. सर्पमित्र होण्याची आवड निर्माण झाली, पण तो साप पकडणं शिकायचं कुठून? तर त्यावेळी असलेले मुंबई पोलीसमध्ये कार्यरत असलेले माझे मामा श्री मुरलीधर जाधव यांच्याकडून त्यांच्या माहितीनुसार मी प्रशिक्षण घेतले आणि त्यांच्या प्रशिक्षणानुसार, त्यांच्या माहितीनुसार, सल्ल्यानुसार मी आतापर्यंत गेल्या 10 ते 12 वर्षापासून सुमारे 8 ते 10 हजार सापांना जिवंत पकडून त्यांना नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलेले आहे. साप हा माणसाचा शत्रू नसून तो आज आपल्या निसर्गाचा रक्षक आहे. तर तो कसा? साप हा आपल्या निसर्गामध्ये आपण शेती करत असतो, त्या शेतीमध्ये उंदीर वगैरे मालाची नासधूस करणारे बरेचसे कीटक असतात, किडे असतात, त्यांना खाऊन हा आपल्या शेतमालाचं संरक्षण करतो. म्हणजे साप हा माणसाचा शत्रू नसून तो मित्र आहे. सापाविषयी समाजामध्ये बऱ्याच जणांच्या मनामध्ये गैरसमज वगैरे आहेत की सापाच्या डोक्यावर मणी असतो, सापाला मिशा असतात, साप डाव धरतो, साप चावल्यानंतर तो उलटा होतो. अशा कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा नसून ह्या मानवानेच काल्पनिक केलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे जर आपल्याला कुठे सापाविषयी, सापाचा जर आपल्याला दंश झाला तर कुठलेही मंत्रतंत्राचा वापर न करता आपल्या जवळच्या असलेल्या दवाखान्यामध्ये जाऊन योग्य तो उपचार घ्यावा, अशी माझी सर्व समाजबांधवांना विनंती आहे. साप पकडताना मला आतापर्यंत खूप अनुभव आले की बऱ्याच वेळेला रात्री अपरात्री मला गावात, पाळधी गावाच्या पंचक्रोशीतील गावांमधून मला फोन येतात की माझ्या घरी साप आहे, माझ्या शेतात साप आहे, माझ्या. तर त्यामुळे बऱ्याचदा मला असा खूप वेळा म्हणजे घाबरण्यासारखा, हिंमत हारण्यासारखा अनुभव आलेला आहे. आणि एक वेळेस आयुष्यामध्ये असा अनुभव आला की माझी इच्छा नव्हती की हे साप आपण पकडू शकतो. कारण Jamner शहापूर टाकरखेडा रस्ता या रस्त्याने मला वनविभागामार्फत, वन कर्मचाऱ्यांमार्फत एक फोन आला की या ठिकाणी भला मोठा साप आहे. त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की ते हा साप किती आहे. ज्यावेळेस मी स्वतः त्या जागेवर जाऊन बघितलं तर त्यावेळेस एका ठिकाणी 3 मोठे अजगर हे विठोळे मारून बसलेले होते. अत्यंत अडचणीची जागा होती, जीर्ण पुलाखाली काटेरी कुटेरी झुडपांमध्ये ते अजगर बसलेले होते. त्यावेळेस त्यांना सुरक्षितरित्या तिघं अजगरांना एकाच वेळेस पकडून त्यांना व्यवस्थित काळजीपूर्वक सुरक्षित जागी नैसर्गिक अधिवासामध्ये वन कर्मचाऱ्यांच्या समवेत सोडले. त्यावेळेस त्या परिसरामध्ये खूप माझं जे लोकांनी हिंमतीची दाद दिली, त्याबद्दल त्या नागरिकांचा मी आभार मानतो.